नमस्कार मंडळी, आम्ही जाफराबादून वापस चाललो होतो. चहा घ्यायला थांबलो इकडे, जरा निवांत होतो जरा बाहेर. तर हे बाबा आहे हॉटेल मालक. काय नाव आहे तुमचं?
प्रल्हाद पंडित.
प्रल्हाद पंडित साहेब. मूळ गाव कोणतं आहे बाबा तुमचं?
जाणे पण.
जानेफळ पंडित. ते म्हणे एखादा आपला व्हिडिओ वडा म्हणे. आणि त्यांनी मला विचारलं, तुम्ही व्हिडिओ काढता तर काही पैसे येते का याच्यातून? तर म्हणलं येते, म्हणलं त्याला दहा वीस हजार रुपये येते. मला पहिल्यांदा लोक असेच म्हणायचे, काय व्हिडिओ काढतो तू, तुला त्यातून इन्कम आहे का नाही? मग मी दिलं आमच्या राहिला खरं खरं सांगून. मग मला त्रास व्हायला लागला, चांगलं दिसत नाही बऱ्याच जणाला, बरोबर आहे का? मग त्रास व्हायला लागला. तर माणसाला माणसाची खरी इन्कम कोणाला सांगू नये.
सांगू नाही.
जर खरी सांगितली तर लोक जळते, बरोबर आहे. कमी असली तर हसते, जास्त असली तर जळते, बरोबर आहे. खोड्या करते मग.
बरोबर आहे, बरोबर.
हा, असं राहतं. तरी मला काय येते ती मलाच माहिती आहे, पण मग मी दहा वीस हजार रुपये सांगत राहतो कोणाला बी, म्हणजे ते जास्त वाटत नाही आणि कमी वाटत नाही.
घ्या सोनीश पप्पा आणि सोनीश मम्मी.
तर ह्यो चहा आला आपला.
थोडसा.
नाही, ती घेतच नाही चहा, ती वावडाची चहाच.
थोडं सांगा.
हा
मी गुरुचरित्राचं पारायण करते म्हणून मी बाहेरचं खात नाही. तर सोनूज पप्पा एका ठिकाणी वडापाव खाते, दुसऱ्या ठिकाणी चहा पिते. त्यांना असं वाटतं असं करून करून शिवकन्या खाईन, पण मी खाणार नाही सात दिवस.
हा, तू चालू दे, तू मला काय घेणं नाही. मग तर आपलं हे पा फुल भरून चहा आला आपल्याला. तर चला मंडळी, या चहा घ्यायला. <laughs> धन्यवाद, बाय.